नमस्कार रसिको, आज आपल्यासाठी एक ललित लेखाचं अभिवाचन सादर करतोय. शीर्षक आहे कामाची माणसं. एखाद्याच्या हाताला कामाचा असलेला उरक पाहून लोक त्याच्या कार्यक्षमतेबद्दल मत व्यक्त करत असतात. त्यामुळे कामाचा माणूस इतके कौतुक पुरेसे नसते. याला जोड पाहिजे असते ती काळ, काम आणि वेग याचे गणित अचूकपणे सोडवणाऱ्या कार्यकुशलतेचे. मित्रजन, काही जण खूप काम करणारे असतात, पण ते कधी, कसे, किती वेळात संपवायचे या टाईमटेबलचे मात्र त्यांना काही देणं घेणं नसतं. कारण काही कार्यप्रकल्प असे असतात की ते निरंतर स्वरूपात चालू राहणारे असतात. त्या कामात कामं करणारे येतात आणि जातात. त्याचा कार्यभाग संपला की त्यातून ते बाहेर पडतात आणि दुसरी माणसं त्या उपक्रमामध्ये येत असतात. अशा ठिकाणी तुमच्या कामाचा उरक कसा आहे ते फारसे पाहिले जात नाही. काम चालू आहे ना हे महत्त्वाचं समजलं जातं. पण सर्वच कामाच्याबद्दल आपल्याला असे म्हणता येत नाही. दिलेल्या वेळेत, ठरलेल्या दिवशी, ठराविक मुदतीत जी कामं करायची असतात तिथे काम करणाऱ्या माणसांची आणि त्यांच्या काम करण्याच्या कुशलतेची कसोटी असते, परीक्षा असते. अशा ठिकाणी काळ, काम आणि वेग असे कठीण आणि अवघड गणित या काम करणाऱ्यांना सोडवायचं असतं. अशा ठिकाणी होणाऱ्या परीक्षेत जे पास होऊन दाखवतात ते अर्थातच नजरेत भरणारे आणि लक्षवेधी काम करणारे कार्यकुशल अशी माणसे असतात. आणि सगळ्यांना सोबत घेऊन ही कार्यपूर्ती करणारी आणि नेतृत्व गुण दाखवणारी नायक मंडळी असतात. अशांनाच आपण कामाची माणसं असे म्हणत असतो. मित्र हो, कामाच्या माणसांना नेहमीच कामचुकार आणि कामचोर माणसाची एक छुपी लढाई लढायची असते. कारण कामाची माणसे फक्त काम एके काम अशा समर्पित वृत्तीने काम करत असतात. पण कामचुकार आणि कामचोर ही माणसं मात्र चतुर आणि बेरकी असतात. फक्त कामाचा देखावा करून साहेब लोकांच्या नजरेत कसे भरता येईल या खटपटीत असतात. त्यापुढे त्यांना हाती घेतलेल्या कामाचंही महत्त्व नसतं. त्यांची नाटकं सगळ्यांना माहीत असतात बरं का, माहीत नसतात असंही नाही. पण साहेब लोक सोयीस्करपणे अशा लोकांना बाजूला करून अगोदर आपण काम करून घेऊ, मग यांचा हिशेब करू असे धोरण राबवतात. अशा धरसोड धोरणामुळे खूप वेळा खूप मरमर करून कामं करीत राहणाऱ्या कामांच्या माणसावर मात्र अशा संधी साधू आणि कामचुकार माणसांमुळे अन्याय होतो. ही गोष्ट आपण अनेक ठिकाणी अनेक वेळा पाहत आलेलो आहोत.
कामाच्या माणसाचे दोन प्रकार असतात. एक असतात कोणतीही तडजोड न करता इमाने इतबारे काम पूर्ण करून नामनिराळं होऊन बाजूला राहायचं, आणि दुसरे असतात ते साहेबांच्या खास मर्जीतले कामाची माणसं, ज्यांच्याकडे नेहमीच विशेष कामगिरी असते. या कामाचे स्वरूपच असे असते की कशीही कितीही तोडजोड जोडाजोड करावी लागली तरी ती करा, पण हे काम आपल्या हातून कामा जाता कामा नये. अशा पद्धतीने कामे फत्ते करून दाखवणारे कामाची माणसं असतात ना, त्यांना कार्यमुत्सद्दी, डिप्लोमसी तज्ज्ञ अशा भारी भारी नावाने ओळखले जाते. मग dinner diplomacy, tea diplomacy, hotel diplomacy अशा प्रकारात मोडणारी ही कामाची माणसं असतात. पडद्यामागे असो वा बाहेर खुलेआम, सूत्र अशा लोकांनाच हलवायचे असतात आणि जितके जोखीमभरी कामगिरी तितकी यांची कसोटी लागत असते. अर्थात हे एक प्रकारे आर्थिक मिशन असते, त्यामुळे फक्त इथे यश आणि यश हेच अपेक्षित असतं. ही कामाची माणसं वेगळ्याच मनोवृत्तीची असतात. सामान्य माणसांची यांची तुलना कधी होऊ शकत नाही. मित्र, कामाच्या माणसांची कदर केली जातेच. फरक इतकाच आहे, कधी ती वेळेवर होते, कधी वेळ पाहून होत असते. एक मात्र नक्की, कामाच्या माणसांना कामाशिवाय इतर गोष्टींचा विचार करण्यासाठी वेळच नसतो. कारण वर्क is worship, काम हेच त्यांचं व्रत असतं आणि अशामुळेच यांना कामाची माणसं ही पदवी देखील आपल्यासारख्या लोकांनी दिलेली असते. कामाच्या माणसाचं हे कौतुक तुम्हाला नक्कीच आवडेल. लेख कसा वाटला? आपले लाईक, कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सांगा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.